ऑक्टोबर महिन्यासोबतच लगबग सुरू झाली आहे रब्बी हंगामाची. रब्बी हंगामातील महत्त्वाचे पीक म्हणजेच Harbara. Harbara पेरताना वाणाची निवड अतिशय महत्त्वाची असते. जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता, वातावरण आणि उत्पादन अशा विविध बाबींचा विचार करून योग्य वाण शेतकरी बांधवांना निवडावे लागते. राज्यातील कृषी विद्यापीठांनी शिफारस केलेल्या हरभऱ्याच्या टॉप 5 सुधारित वाणांबद्दल आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी सतीश आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. तर सगळ्यात पहिले वाण म्हणजेच PDKV Kanak. Doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठाने विकसित केलेले मध्यम ते टपोरे दाणे असलेले हे वाण 2019 साली प्रसारित झालेले असून यांत्रिक काढणीस हे वाण प्रतिसाद देणारे आहे. 108 ते 110 दिवस कालावधी असलेल्या या वाणाचे सरासरी उत्पादन 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. मर रोगास हे वाण सहनशील आहे आणि संरक्षित ओलितीमध्ये लागवडीस हे वाण शिफारशीच आहे. यामधील दुसरे वाण म्हणजेच फुले विक्रम. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीद्वारा विकसित या वाणाची शिफारस जिरायती, बागायती तसेच उशिरा पेरणीस असून मर रोगास हे वाण प्रतिकारक आहे. 105 ते 110 दिवस कालावधी असलेल्या या वाणाचे सरासरी उत्पादन 16 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर असून बागायतीमध्ये 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर पर्यंत हे वाण उत्पादन देते. वाढीस उच्च असल्याकारणाने हे वाण यांत्रिक काढणीस उपयुक्त ठरते. त्यानंतर तिसरे वाण म्हणजेच फुले विक्रांत. राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेले वाण पिवळसर तांबूस रंगाचे मध्यम दाणे असणारे मर रोगास प्रतिकारक्षम आहे. बागायती पेरणीस उत्तम असलेले हे वाण 105 ते 110 दिवसात परिपक्व होते. 20 क्विंटल सरासरी उत्पादन क्षमता असलेले या वाणाच्या बागायती प्रयोगास 40 क्विंटल प्रति हेक्टर पर्यंत उत्पादन दिलेले आहे. यानंतर 4 क्रमांकाचे वाण म्हणजेच फुले विश्वराज. 2021 मध्ये राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या या वाणाचे दाणे पिवळसर टपोरे असून मर रोगास हे वाण प्रतिकारक आहे. या वाणाची शिफारस पश्चिम महाराष्ट्रातील जिरायती पेरणीस केलेली आहे. 95 ते 105 दिवस कालावधी असलेले हे वाण जिरायती पद्धतीमध्ये 15 ते 39 क्विंटल प्रति हेक्टर एवढे उत्पादन देते. यानंतर क्रमांक 5चे वाण म्हणजेच परभणी चना. 2023 मध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले व विकसित केलेले हे वाण टपोरे दाणे असून मर रोगास प्रतिकारक्षम आहे. मराठवाड्याकरिता हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. 110 ते 115 दिवस कालावधी असलेल्या या वाणाचे सरासरी उत्पादन 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. या देशी सुधारित हरभऱ्यांच्या वाणांव्यतिरिक्त काबुली हरभऱ्यांमध्ये विराट, PKV 2, PKV 4 आणि कृपा हे वाणसुद्धा शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले आहे. हरभऱ्याच्या वाणांसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.